गेल्या तीन शेवगाव मध्ये एक वेगळं वातावरण पाहायला आपल्याला मिळत आहे एकंदरीत रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या दुकानं आणि या दुकानाचं अतिक्रमित जा असलेली जागा या काढण्याचं जा काम सध्या सुरू आहे आणि जिल्हा मुख्य मार्ग जो शेवगावमधून बाहेर जातोय आणि इकडे देखील नेवासा या भागाकडे जाणारा मार्ग असेल इकडे मिरी या बाजूला जाणारा मार्ग असेल प्रशासनाच्या माध्यमातून ही जी अतिक्रमित जागा आहे ते काढण्याचं सध्या सत्र सुरू झाले आणि आज ते काढण्यात आलंय या काय झालं प्रशासनाने हे जे उपक्रम आता राबवलं जागेवरती जे दुकान आहेत काही घर आहेत अनेक छोटे छोटे उद्योग आहेत जसं झेरॉक्स मशीन आहे चहाचं दुकान आहे छोटं किराणा स्टॉल आहे स्टेशनरीचं दुकान आहे अनेक उद्योग कापड दुकान आहे छोटे छोटे व्यावसायिक इथे व्यवसाय करतात सगळ्यात महत्वाची बाब हे अतिक्रमण झालेला हा जो एरिया प्रशासनाने आपल्याला सांगितलेला आहे तो मूळ जे शेवगावची बाजारपेठ आहे त्या पेठेचा जवळजवळ नव्वद टक्के भाग म्हणजे ज्याच्यामध्ये सगळं गाव वसलेलं आहे अशा ठिकाणी ही अतिक्रमण झालेली जागा प्रशासनाने दाखवलेली आहे आणि तेवढे सर्व दुकानदार छोटे व्यावसायिक आज इथे उठवण्यात आलेले आहेत काही लोकांना सात दिवसाच्या अगोदर नोटीस आलेल्या आहेत काही लोकांना काल नोटीस आल्या काही लोकांना परवा नोटीस आल्या आणि जेव्हा प्रत्यक्षदर्शी मी ह्या गोष्टी पाहत होते अतिशय दुःख वाटलं ठीक आहे नगर विकास किंवा रस्ते दळणवळण या गोष्टी होणं फार गरजेचं आहे ते जनतेच्या प्रवासासाठी दळणवळणासाठी योग्य आहे मात्र जे माझ्या गावखेड्यातल्या छोटा व्यावसायिक आहे याचा प्रपंच त्या दुकानावरती अवलंबून असतो याचं कुटुंब निर्वाह भाकरी रोटीरोजी त्याच्यावरती बसलेली आहे अवलंबून आहे आज त्याचं काय अतिशय गंभीर बाब आहे जेव्हा स्वतः मी हे दुकानं स्वतःहून आपली लोक काढून घेत होती त्यावेळेस मन इतकं दुःखी झालं की आज ही दुकानं उचलल्यानंतर याच्यानंतर काय हे व्यावसायिक काय करणार एखाद्या पुनर्वसनाचा एक मुद्दा सकाळी तुम्ही आंदोलनाच्या बाबतीत बोलत होता तो मुद्दा नेमका दादा विचार करा आज हे सगळे छोटे व्यावसायिक जे आहेत यांची आज दुकानं काढण्यात आलेली आहेत आजपासून तेरा तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत हे उपक्रम हा चालू राहणार आहे प्रशासन ही दुकानं अतिक्रमण सगळे बाजूला काढणार आहेत मात्र आज एखादं चहाचं दुकान असेल ते आज तोडलं आहे उद्या त्याच काय त्याला त्याची पर्यायी व्यवस्था त्याच्या उद्योगधंद्यासाठी सरकारने केलेली आहे का एखाद्याचं छोटंसं घर असेल भले ते पत्राचं शेड असू द्या पण त्या कुटुंबाचा तो आधार असतो तो आसरा असतो आज हे दुकान बंद झाल्यानंतर उद्यापासून त्याची रोजीरोटी थांबणार आहे तो पाचशे हजार रुपये जे कमवतोय ते पाचशे हजार रुपये उद्यापासून तो बंद होणार आहे याचा प्रशासनाने कुठेतरी विचार करायला पाहिजे होता या लोकांना पर्यायी एक व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती यांचा उद्योगधंदा कुठेतरी शिफ्ट करायला पाहिजे होता पुनर्वसित करायला पाहिजे होता किंवा त्या संबंधी काहीतरी स्टेटमेंट प्रशासनाने दिलं असतं किंवा आमच्या स्थानिक नेत्यांनी दिलं असतं आमदारांनी दिलं असतं किंवा जे पण काही जबाबदार कर्तव्यदक्ष नेते आहेत आपल्या तालुक्याचे त्यांनी जर दिलं असतं तर जनतेला थोडीशी कुठेतरी भावना झाली असती की आमच्या पाठीमागे कोणीतरी आहे आज जनतेमध्ये या सगळ्या गोष्टीला कुठेतरी लोकप्रतिनिधी असं वाटतंय शंभर टक्के जर जिल्हा मार्ग इथे मंजूर आहे तीन तीन जिल्हा मार्ग जर एका गावातून जात आहे आणि आज बाराशे ते दीड हजार छोटी छोटी दुकानं छोटी मोठी सगळ्या स्तरातली दुकानं इथे आहे हा व्यवसाय आहे दळणवळण आहे औद्योगिक कुठेतरी इथे एमआयडीसी नाही आपल्याकडे ही रोजीरोटी त्या छोट्या दुकानदारातून कुटुंब चालत होती त्यांचे नोकरचाकर त्यांचे कुटुंब प्रपंच चालत होते ते आज ते बंद झाले ना लोकप्रतिनिधीच हे कर्तव्य आहे की माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या तालुक्यामध्ये आज एवढी मोठी घडामोड होणार आहे सगळं उद्ध्वस्त होणार आहे या लोकांची पर्यायी व्यवसाय यांनी करायला पाहिजे होती याच्यावरती एक शब्द कोणी बोलत नाही नगरपालिकेनं या संदर्भाने ज्या नोटीस दिल्या होत्या आणि प्रॉपर्टी कार्ड आहे मालमत्ते स्वतःच त्याच्या संबंधी सकाळपासून मी जेव्हा अतिक्रमण भागामध्ये मी जेव्हा पाहत होते तर काही लोकांनी सांगितलं आमच्याकडे तर सिटी सर्वे आहे सगळे आमचे डॉक्युमेंट आहे आणि काही काहीच राहतं घर आहे या लोकांनी जायचं कुठे मग जर हा भोंगळा कारभार जो आहे नगर परिषद सिटी सर्वेचा तुम्हाला रिपोर्टही देत आहे तुम्हाला जागाही बांधकाम करण्यात येत आहे त्याचे त्याच्यातही तुम्हाला कुठे अडथळा नगर परिषदेने केला नाही मग आज जर त्यांच्याकडे त्यांचे डॉक्युमेंट असतील राहतं घर असेल तर ॲज इट इज ते लोक अंगावरच्या कपड्यानिशी जाणार कुठे ते यासाठी मी प्रस्ताव मांडला मी मागणी केली तर त्या त्या संबंधित सम, एक अतिशय चांगली गोष्ट घडाली की ज्यांच्याकडे सिटी सर्वेचे रिपोर्ट आहे त्यांचं अतिक्रमण किंवा त्यांचं बांधकाम लगेच तोडलं जाणार नाही त्याच्यावरती काहीतरी फेरविचार होणार तुम्ही आंदोलनासाठी सकाळी रद्द आंदोलन कायम चालू आहे जिथे जिथे मला वाटतं की इथे प्रॉब्लेम आहे माझ्या जनतेला माझी गरज आहे तिथे शंभर टक्के मला हजार लोकांची गरज नाही मी एकटी बाज झाले त्या ठिकाणी मी तो प्रश्न वाचा फोडण्यासाठी मी तत्पर असते एकंदरीत यामध्ये अधिकाऱ्यांनी काय सूचना आहे हो अधिकाऱ्यांशी जेव्हा आपण संपर्क केला की अशा अशा पद्धतीने त्यांच्याकडे सिटी सर्वेचे राती काही डॉक्युमेंट्स आहेत राहती घरं आहेत ॲज इट इज हे लोक जाणार कुठे तेव्हा काही वेळानंतर अधिकाऱ्यांनी थोडीशी चर्चा केली आणि त्यानंतर मला त्यांनी फोनवरती माहिती कळवली की मॅडम तुम्ही जो प्रस्ताव मांडलेला आहे तुम्ही जी मागणी केलेली आहे की ज्यांच्याकडे सिटी सर्व्हे रिपोर्ट आहेत त्यांचं जे तोडण्याची प्रक्रिया आहे ज्यांचं राहतं घर म्हणा किंवा जे पण काही प्रॉपर्टीचा विषय असेल तर तो थोडासा त्याच्यावरती विचार करण्यात येत आहे नाही नक्कीच आणि शेवगाव मध्ये बाजारपेठेचा एक महत्वाचा प्रश्न आपण पाहतो आठवडी बाजारात जो भरला जातोय तो नेवासा रोडवरती रोडवरती भरला जातो बरोबर अगदी अगदी योग्य प्रश्न आहे हा की याला जबाबदार मी शंभर टक्के आमचे लोकप्रतिनिधी आहेत कारण वर्षोने वर्ष या जागा ही जनता वापरत आहे वर्षने वर्ष हा बाजार रोडवरतीच भरवला जात आहे तिथेच आजूबाजूच्या खेड्यातली लोक भाजीपाला घेण्यासाठी खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये येत आहेत पर्याय त्यांना जागाच उपलब्ध नाही जर भाजी विक्रेत्यांना शेतकऱ्यांना किंवा व्यवसाय करणाऱ्यांना पर्याय जर बाजार तळ उभा केलेला आहे पण त्याचा अजून काहीच नाही बाजार तळासाठी बाजार तळामध्ये फक्त आता बांधकाम झालेलं आहे आतमध्ये व्यापारीच नाहीत मग याचं नियोजन कोणी करायचं आणि हे नियोजन नसल्यामुळे हे जो व्यापारी वर्ग आहे हा रस्त्यावरती भाजी विक्रीचं काम करतो आठवडी बाजार रस्त्यावरती भरतात त्याच्यामुळे वाहतुकीची कोंडी होते जाण्यायेण्याचा दळणवळणाचा एवढा मोठा तुम्ही सांगा नेवासाला आपण इथून जातो पैठणला आपण इथून जातो गेवराईला आपण इथून जातो पाथर्डीला आपण इथून जातो नगरला आपण इथून जातो म्हणजे एवढे सगळे गावं एका शेवगावला कनेक्ट केलेलं आहे मराठवाड्याचं हे प्रवेशद्वार आहे मात्र बाजार तळाची व्यवस्था नाही नियोजन नाही कसल्याच पद्धतीने व्यापाऱ्यांचाही विचार करण्यात आलेला नसतो या व्यापाऱ्यांच्या विचार केला जे छोटे व्यापारी आहेत मी याच्यात प्रखर भूमिका घेणार आहे कारण आज जर परिस्थिती पाहिली तुम्ही जर रस्त्यांमध्ये मी तुम्हाला आता व्हिडिओज वगैरे दाखवल प्रचंडपणे दुःखाचं वातावरण आहे जनता कुठेतरी भयभीत आहे ते त्यांचं अतिक्रमण काहीही बोलू शकत नाही कारण शेवटी प्रशासन आहे प्रशासनाच्या पुढे सरकारच्या पुढे आपण जाऊ शकत नाही सरकारचा आपण रिस्पेक्ट करतो प्रशासनाचा आदर करतो मात्र त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची कुठेतरी ही गोष्ट आहे की त्यांच्या उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबांचं काय त्यांच्या रोटीचं काय या प्रकारामध्ये अवैध धंदे वाढू शकतात चोरी वाढू शकते आत्महत्येचं प्रकरण वाढू शकतात याचा सरकारने विचार केला पाहिजे